आषाढ पौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमा या कालावधीमध्ये मिलिंदनगर चांदूर रेल्वेमधील लुम्बिनी बौद्ध विहारामध्ये वर्षवासाला प्रारंभ झाला. मागील दोन वर्षापासून कोरोनासारख्या आजारामुळे सर्व मंदिर विहारे बंद होती, परंतु यावेळी मोजक्या महिलांच्या उपस्थितीत सुरुवात करण्यात आली. यावेळी मातोश्री रमाबाई महिला मंडळतर्फे तथागत भगवान बौद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोचे पूजन करण्यात आले आणि महापरित्राण घेण्यात आला. यावर्षी वर्षावासमध्ये धनंजय कीर लिखित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आत्मचरित्राचे वाचन होणार आहे. यावेळी माजी नगरसेवक बंडू आठवले, संजय हजारे, अश्विन पाटील, विलास आठवले, महिला मंडळाच्या अध्यक्षा तुळसा खवसे, मीना वानखडे, इंदिरा गवई, दीपा गवई, मीना गवई, ज्योत्स्ना वरठे, संगीता गवई, लता गवई, नीलिमा जवंजाळ, सायली गवई, बेबी वानखडे, ललिता मेश्राम, छाया वहाणे महिला मंडळाच्या सर्व महिला उपस्थित होत्या. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.